विषय कसा आहे, आज आहे मित्राचं लगीन. आता मित्राचं लगीन आहे म्हणल्यावर गेलंच पाहिजे. आता मित्र यायला लागलाय न्यायला, बघूया आता.
तवर गाडी घेऊन मित्र आला. म्हणलं कर चालू, लवकर जायचं आपल्याला. मग गाडीवर बसलो आणि गेलो गिफ्ट आणायला.
गिफ्ट घेऊया, गिफ्ट घेऊन जाऊया मित्राला.
गिफ्ट घेऊया म्हणलं तर ह्यो मला दाखवायला लागला हत्ती. त्याला म्हणलं आपण श्रीकृष्णाचा फोटो घेऊया. मग काय, आत गेल्यावर काय श्रीकृष्णाचा फोटो एक बघितला चांगला. पहिला फोटो बघितला आणि त्याला पसंत पडला. मग त्यानं काय पॅकिंग करायला लावलं. तवर मी दुसरे फोटो बघत बसलो तर सगळे एक नंबर होते फोटो. गिफ्ट पॅकिंग झाल्यावर मग निघालो आम्ही बाहेर. गिफ्ट घेऊन दुकानाच्या बाहेर आल्यावर मला म्हणते, मी कसा दिसते, डाव्याकडनं बघ, उजवीकडनं बघ. म्हणलं दिसते चांगला हो वर. मग काय गाडी घेतली स्पीडमध्ये आणि म्हणलं चला जाऊया मस्तपैकी. तवर पोचलो आम्ही हॉलपाशी. म्हणलं चला आत जाऊया आता. आत जाताना हिरो दिसला. म्हणलं हे जेव्हा काहीतरी फनी ऑडिओ लावलाच पाहिजे. मग काय, हे बघा तुम्हाला दाखवतो आता.
अरे बेटी पुष्पा, लोग कहते हैं आजकल मेरे बर्ताव में बदलाव आया है. जरा मेरा मुखड़ा देखो, बताओ कैसा है मेरा हुलिया.
तर इकडं नवरदेवाचा मेकअप चालू होता. म्हणलं ह्याच्यावर पण काहीतरी ऑडिओ लावला पाहिजे. थांबा दाखव.
बिरला व्हाइट वॉल केअर पुट्टी, इसमें है व्हाइट सीमेंट का एडवांटेज.
मेकअप झाल्यावर म्हणलं चला आता लग्नाला.
मग काय मंगलाष्टिका चालू झाल्या. मग एकदाचा मित्र झाला मोकळा म्हणायचं.
लगीन झाल्यावर म्हणलं आता जाऊया, निघूया आता घरी. म्हणलं एकदाच लगीन झालं गाड्याचं. मग जाता जाता म्हणलं ए ड्रायव्हर गाडी काढ रे. मग काय गाडीवर बसलो आणि निघालो घरी. मग आता आपला ब्लॉग आता करूया एंड.